दादांचीच असणार आहे, घड्याळही दादांचंच आहे, काय म्हणाल?
नाही, कालच मी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं होतं की हा लोकशाहीचा विजय आहे. लोकशाहीमध्ये बहुमत ज्याच्याकडे असतं, मग त्यामध्ये पक्षातल्या अध्यक्षांचं असेल, सर्व कार्यकर्त्याच्या संघटनेचं असेल किंवा आमदार असतील, त्यामध्ये आपल्या जे बहुमत हे अजितदादाकडे होतं, त्यामुळे साहजिकच अजितदादांना चिन्ह, पक्ष, झेंडा सगळं मिळालेलं आहे.
नक्कीच.
याबद्दल मला मनापासूनचा आनंद झालेला आहे आणि या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. हा लोकशाहीचा विजय आहे.
पण
पण सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार असल्याचं म्हटलेलं आहे Sharad Pawar गटाने.
काल याबद्दल दादांनी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केली की आमच्या विरुद्ध झालं असतं आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो असतो. सर्वोच्च न्यायालयामध्ये आता ते जात आहेत. हा लोकशाही शेवटचा स्तंभ आहे सुप्रीम कोर्ट,
एक आव्हान अजितदादांनी केलेलं आहे सगळ्यांना जे तिकडच्या गटात आहे त्यांना, की आता पक्षाचं नाव आणि चिन्ह आलंय, ज्यांना या पक्षाच्या नावावर आणि चिन्हावर विश्वास आहे त्यांनी खुल्या मनानं इकडे या, आम्ही सगळ्यांचं स्वागत करू.
बरोबर आहे.
तर जे आता काही मधल्या काळामध्ये एकमेकांवर वार प्रतिवार करण्यात आलेले होते त्याचा काही फरक पडेल का?
नाही, फरक नाही, आता फरक पडेल न पडेल हा भाग वेगळा आहे, तर आम्ही मनापासून त्यांचं स्वागत करू.
बरं, यावर टीका टिप्पणी होते. जितेंद्र आव्हाड यांनी सूर्याजी पिसाळ अशा नावाने ट्विट केलेलं आहे आणि जे कुणाचे झाले नाही ते काय होणार अशा पद्धतीचं हे ट्विट आहे.
नाही, त्याबद्दल दादांनी सुद्धा सांगितलेलं आहे की त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया व्यक्त करणार नाही, कारण त्यांना आता वास्तविक त्यांनी ठाण्याच्या घटनेबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करायला पाहिजे होती. ते ठाण्याचे होते, ते करतायत त्या चुलत्या पुतण्यामध्ये. वास्तविक त्यांनी हे बंद केलं पाहिजे भांडणं लावण्याचं काम.
नक्कीच. संजय राऊतांनी पण टीका केली. संजय राऊत म्हणतात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष काढा.
त्यांनी टीका केली नसतरच नवल होतं. सकाळी 9 वाजता ते बोलणारच होते, ते बोलले, त्यांचे मनापासून मी आभार मानतो.
तर माणच्या विद्यार्थ्यांचा जो आहे अजूनही त्यांनी त्यांच्या मुद्द्यावर ते ठाम आहे.
हम देख रहे हैं कि संजय
आज पुन्हा पुन्हा आम्ही उपमुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये त्यांना बोलावलेलं आहे.
आज बैठक होणार आहे असं कळतंय.
त्यांचे 2 इश्यू आहेत. काल मी बोललो होतो की त्यांचा जे विद्यावेतन आहे ते महिन्याच्या महिन्याला मिळावं, बाहेरच्या राज्यापेक्षा कमी आपल्या राज्यात आहे, त्याची वाढ करावी, आणि दुसरं त्याची हॉस्टेलची जी अडचण आहे, त्या 2 गोष्टीमध्ये आज पुन्हा आम्ही बैठक घेणार आहोत आणि मला वाटतं आम्ही समाधान करण्याचा प्रयत्न करू.
बरं,
सकारात्मक तोडगा निघून आज हा
निघेल तोडगा.
संजय राऊतांनी एक टीका केली आहे, ती म्हणजे निवडणूक आयोगावर केली. मोदी शहा यांच्या सांगण्यावरून निवडणूक आयोग काम करत आहे अशा पद्धतीची टीका आहे. किती गंभीर मान.
हे बघा, आता तुम्ही सांगा की पक्षाचे सगळ्यात जास्तीत जास्त अध्यक्ष जर समजा ह्या पार्टीकडे असतील, आमदार जास्तीत जास्त असतील, आहेत का नाहीत? मग आता आयोगाला दोष देऊन का उपयोग आहे? वास्तविक हाँ,
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से पार्टी और पार्टी का जो चिन्ह है वो अजीत दादा को मिला है, उस पर लगातार अपोजिशन विवाद खड़ा करते हुए संजय राउत जी ने कहा है कि ये मोदी की गारंटी है, इसकी वजह से उनको मिला है।
वो उनका काम ही है. वो आज नहीं बोलते तो मुझे अचरज लगता. उनका बोलना काम है और मुझे लगता है कि ये लोकशाही का विजय है.
ज़्यादा से ज़्यादा MLA आना, ज़्यादा से ज़्यादा जिला जिला के अध्यक्ष आना, यही लोकशाही का विजय है. मुझे लगता है निवडणूक आयोग ने बहुत अच्छा काम किया है और लोकशाही का विजय हुआ है.
सर, उनका ये भी कहना है कि अगर पार्टीज के MPs, MLA अगर हार जाएं, क्योंकि फाउंडर तो Sharad Pawar ही हैं NCP का, अगर वो हार जाएंगे तो उसके बाद पार्टी का क्या?
नहीं, वो क्या होगा वो आगे देखा जाएगा ना, आज क्यों?
अगर वो ये कह रहे हैं कि आप पार्टी चुराते क्यों हैं, खुद की पार्टी तैयार कीजिए, खुद की पार्टी खड़ी कीजिए. एकनाथ शिंदे और Ajit Pawar चोर हैं, उन्होंने चोरी की.
और लोकशाही में क्या है, ज़्यादा से ज़्यादा लोग आना, यही मतलब है ना.
इसके
सर,
सर, एक मुद्दा असा आहे
अलावा
रोहित
की
अगर सुप्रीम कोर्ट,
पवारांनी
ज्या पद्धतीनं शिंदे गट आणि शिवसेनेची फाटाफूट झाली त्यावेळेस निधी आणि पक्ष कार्यालयासंदर्भात भूमिका घेण्यात आली होती. आता काय भूमिका असणार आहे? कारण की पक्षनिधी आणि पक्षाचं जे मुख्य कार्यालय आहे ते तुमच्याकडे यावं तुम्हाला असं वाटतं का?
आता त्याबद्दल आमचे वरिष्ठ नेते बसून ठरवतील आपली स्ट्रॅटेजी काय आहे ते.
सुप्रीम कोर्ट में Sharad Pawar गुट जा रहा है, तो चैलेंज करने वाला है और साथ ही नया नया चिन्ह भी वो लेने की तैयारी में है. लगता है Sharad Pawar की पॉलिटिक्स को आज आप लोगों ने बहुत करीब से जाना है, उनके साथ आप तैयार हुए हैं. ऐसे में बहुत बड़ी चुनौती आपको आने वाले समय में उनसे मिल सकती है.
नहीं, अभी तो निवडणूक आयोग ने बोला है उनको 3 बजे तक के उनको अल्टरनेटिव दिया है, उनको करना ही है, कोई तो उनको सिग्नल लेना है और जो साइन नहीं लेंगे तो पार्टी कैसे चलेगी?
सर, कहीं ना कहीं लगता है सिंपैथी है Sharad Pawar के साथ अभी भी, जिस तरह से पार्टी वो अलग से।
नहीं, वो चुनाव में ही दिखेगा ना, अभी तो कुछ नहीं दिखेगा.
आमचा पक्ष आणि चिन्ह हे Sharad Pawar असं रोहित पवार म्हणतात.
ठीक आहे ना, आमचं चिन्ह आणि पक्ष Ajit Pawar.
बरं सर, त्यांना व्हिप.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.